श्री विद्या सरस्वती पूजन संच यामध्ये जो फोटो दिलेला आहे त्यामध्ये भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभिवचन महाराज नेहमी देत असतात. श्री मारुतीचा फोटो आहे. हनुमंतासारखी शक्ती, युक्ती, बुद्धी प्राप्त व्हावी यासाठी सदैव प्रेरणा देणारी ही दैवत आहे. गणेशाची आपण नेहमी प्रथम पूजा करत असतो. कुशाग्र बुद्धी, मातृपितृभक्ती प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये रुजावी यासाठी सदैव गणेशाचे स्मरण करावे. माता सरस्वती, जिभेवर सदा सरस्वतीचा वास राहून कुशाग्र बुद्धी व ज्ञान प्राप्तीसाठी माता सरस्वतीचे आपण नित्यध्यान करत असतो. स्वामी विवेकानंद यांच्यासारखी तेज, शुद्ध चारित्र्य आणि एकपाठी व्यक्तिमत्व तयार व्हावे म्हणून सदैव प्रेरणादायी असणारे स्वामी विवेकानंद. सरस्वती यंत्र, माता सरस्वती ज्या आसनावर विराजमान आहेत त्या यंत्रस्वरूपी आसनाच्या श्रद्धेस पूजेतून मनात सकारात्मक भाव निर्माण होतो. मनातील भय, आरोग्याच्या समस्या दूर रुद्राक्ष करतो. सदैव तत्परता निर्माण करणाऱ्या भगवान शिवांना अतिप्रिय असणारा हा रुद्राक्ष आहे. दुर्वा, श्री गणेशांना प्रिय असणारी दुर्वा ही वनस्पती उत्तम आरोग्यदायी, मनाला शीतलता आणि शांतता प्रदान करणारी आहे. सफेद रुईची फुलं उत्तम आयुर्वेद गुणधर्म असणारी आणि जिच्या केवळ सहवासाने विद्यार्थ्यांच्या मनात विद्याप्राप्तीचा सकारात्मक भाव निर्माण होतो असे सफेद रुईची फुलं. शमीची पानं, शमीवृक्षाभोवती गोलाकार फिरणाऱ्या सकारात्मक लहरी विद्यार्थ्यांना कठीण विषयातून ज्ञान सहज प्राप्त करून देतात. सफेद गुंज, अखेर ऊर्जेचा स्रोत असणारी व मनात सकारात्मक विचार निर्माण करणारी सफेद गुंज मनाची चंचलता आणि भय दूर करते. आपट्याची पाणी, दसऱ्याला सोने रूपात आपण आपट्याची पानं एकमेकांना देतो. अभ्यासासाठी आवश्यक मनाची एकाग्रता आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो. पेन, नित्य वाचनाने बोटातील ॲक्युप्रेशर पॉईंट दाबले जाऊन मेंदूला सकारात्मक ऊर्जेचा पुरवठा होतो. स्मरणशक्ती वाढवणारे संप्रेरके कार्यान्वित झाल्याने लिहिलेली मोठी गोष्ट स्मरणात राहते. दर्भाची गाडी, जिभेवर विशिष्ट संपर्क होऊन जिभेवर स्पंदने निर्माण होतात, मेमरी चार्ज होते, कार्यान्वित होते आणि स्मरणशक्ती वाढते. श्री विद्या सरस्वती पुस्तिका यामध्ये दिनचर्या तसेच विविध स्तोत्र मंत्र दिलेले आहेत, त्याचे आपण नित्य पठण करावे.
संचातील गणेश, श्री स्वामी समर्थ, मारुती, माता सरस्वती, स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमांची रोज पूजा करावी. श्रीयंत्र, संरक्षण यंत्र, आरोग्ययंत्र, सरस्वती यंत्र, विद्याप्रदाता यंत्र, श्री विद्या सरस्वती पुस्तिकेतील स्तोत्रमंत्र पठणाने सिद्ध करून सरस्वती पूजनानंतर आपल्याजवळ ठेवावी, आपल्या पर्समध्ये ठेवावी किंवा मुलांच्या स्कूल बॅगमध्ये ठेवावी. दुर्वा, सफेद रुई फुले, आपट्याची पाने, सफेद गुंज, शमीची पाने या वस्तू हातात घेऊन स्तोत्रमंत्र पठणाने सिद्ध करून लाल रंगाच्या कपड्यात ठेवाव्या. अभ्यासाच्या वेळी किंवा परीक्षेला जाताना आपण हे घेऊन जायचं, त्यामुळे परीक्षेत आपल्याला यशप्राप्ती होते. सरस्वती पूजेनंतर रुद्राक्ष विद्यार्थ्यांनी गळ्यात धारण करावा आणि प्रत्येक महिन्याच्या शुद्ध पंचमीला दर्भाच्या काडीने माता पित्यांनी आपल्या मुलांच्या जिभेवर एम काढ.